गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज असं दुःख पडल्यागत वाटतंय. सकाळ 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 7 वाजलेत. पोरांची शाळेत जायची गडबड चालली. अन्नाचं पाणी घेतलं आमच्या बापूने, त्याच्यामुळे अण्णा चितागती दग झाली बादली जाण जा. त्यांची आंघोळ झाली या, कर आंघोळ. ज्ञानेश्वरीची कवाच आवारले, त्याचा आवारलं नाही म्हणून त्याचा कालवा चाललाय.
हं? कुणाचा?
अन्नाचा बापूने त्याचं पाणी घेतलं.
हो.
हं,
बापूचं लय येडं काम आहे.
काय चाललंय या? ही रात्री काय झालंच नाही, ह्याला नुसतं मिक्सरमध्ये फिरवून ठेवलं होतं.
नाही ते सकाळचं गार म्हणलं होईल आणि त्यात फ्रीज नाही ना त्यात, त्याच्यामुळं.
त्याच्यामुळं फ्रीज आहे तिकडं, पण ती काय झाले सोडावलाय ना, लाईट फिटिंग चालली, कलरचं काम चालल्यामुळं, नाही तर ठेवलं असतं नेऊन.
हम्म.
तर
त्याच्यामुळं आता हे काय करायचं, थोडं हलवलं का नाही सकाळ सकाळ तर.
का यायला लागले सकाळ सकाळ. चला म्हणलं आमच्या आत्या काय करते सकाळ सकाळ दाखवा.
हा
मी माझं काम सोडून आली या.
आली होय. बरं झालं बाई आली ती काय.
मग काय, आमच्या आत्याचं ही मिक्सरमध्ये हलावलं होतं, पण परत आमच्या आत्या ही करत बसल्यात असं हाताने, रवीने हलवत बसले ना.
हम्म. नाही तसं येणारच नाही ना ते.
नाही ना लागलं की यायला.
हम्म.
मी म्हणलं निघतंय का नाही काय माहिती बाई आता.
हा निघतं की पण असं हलवावं लागतं.
चला दही चाललंय सकाळ सकाळ, तूप तूप काढायचं थोडं.
अगं ही परत ना तर निघतच नाही.
काय होतं, दही खाऊन खाऊन थोडं थोडं राहिलेलं आहे ना, मग ते टाकतो खालून. कशाला उगं खराब होईना टाकून देण्यापेक्षा, नासतूस करण्यापेक्षा आपलं थोडं थोडं निघतं आपलं उली उली तूप तेवढंच ठेवत्या सासवून आत्या.
हा नाचतोस.
होय,
हा मग काय.
आमच्या आत्यांना आवडतं खायला. चला बाहेरचं काम कालवा चाललाय सकाळचा. किती आवरून दिलं तर नुसती वराटते ते मरून तिकडं. मला काय आवरायचं असतं गुरांचं सकाळ, गुरं वराटते ते. तर ती त्यांना सगळं करून दिलं. अन्नाला फार पाणी तापवून द्यायचं, मग हे करायचं. पोरगी उरकून कपडे घालून बसली, ते तेच उरकत नाही. तर बापूंचं त्याचं बापूंचं सारखं चाललेलंच असतं. दोघाचा वाद उठला की गुरांना गोळी मांडते आधी. आमचं बापा सकाळ सकाळ रानात चालल्यात, काय करायचं चालल्यात काय माहिती. होय, सकाळ सकाळ काय करायचं चाललाय एवढ्या?
हं? भाजी काढाय.
तुम्ही खरंच भाजी काढणार नाही का आता?
हा नाही, 2-3 दिवस काय गावल ते निहू, लय पांढरं पडायला लागले.
हां, 2-3 दिवस का?
हा फक्त गुरुवारच विषय संपला आणि गोविंद्याला बोलवला शुक्रवारी.
कशाला
ते समज पाळी घालून टाकायची.
नांगरायचं का पाळी?
बघू कळत्या काय म्हणतोय त्याच्यावर सरी काढून लागल.
होय, मग आता लय लवकर एकटंच होय.
हा एकटाच आता तू एक उरकून तुझी आत्यान दोघी.
बर बर, यावाच लागेल.
हा गोड बोलून आत्याला आण. आणि 4 वाजेस्तवर लाईट आहे.
होय, हां,
4ला तर फिनिश करायचं भाजी धुवून.
एवढं काम करायचं काय नाही.
हा, त्या बाजारला जायच्या त्या.
पण तिला घालू की 5 वाजता, <clears throat> म्हणजे भाजी धुवून निघल. इथं पाणी नाही, तिथं पाणी आहे हो.
बर. मग तुम्ही काय होस तर आमचं उरकस तर काढता का?
एवढं करू. नाही, आता भिजावतो की ती उपटायची नाही.
आणि चिखलात कशी?
नाही, <clears throat> उरीचं पाणी सोडावं लागेल.
होय हो. आणि चिखलात मग येईन का बसायला का काय?
बरं बघू, तिथं गेल्यावर ठराव तुम्ही तिथं गेल्यावर आणि काय होतंय ती.
चालतंय. काय होतंय ती बघा. आणि सकाळ सकाळ तर होय आमचं उरकस तर काढा, काय होईन तेवढी.
नाही तर मग काढू असेल. हो हो, काढतो काढतो, बघतो मी भिजवायचं का काय. हा,
पण लय चिकुल नका करू, नाही तर काढा यायचं नाही.
नाही, नकोच, भिजवायच नको. हा, मरू दे.
बसाय नको काय नको.
हा, जाऊ का मग?
जावा की जार घेऊन जाता होय.
हा, लवकर उरक, कापड भिजाय घालू दे की मला.
नका, राहून द्या आता आजच्या दिवस, उद्या धुया येते.
बर, उद्या काढायची या. बर, परवा काय त्याला.
असू द्या, 2 दिवस राहून द्या आता काय तर.
बर बर, चालेल.
ए, शाळेचं उरकलं का नाही? लय उशीर लागतो बाई उर का हो?
चपात्याला.
डब्यात केलं वय?
हा, आपलं रोज डिशीतने उघडं वाग
मिक्स बटाट्याची भाजी केली, वांगण बटाटा
करायचं काय तरी खायचं.
मंडई आज संपली होय. आज शेवटचा दिवस आहे.
हा, चटणीला डबा आहे तिथे बारकस.
दे इकडे ठेवती वर. शी चटणी खायची, चटणी आहे ती भाकरीवर. यो कणकेचा गोळा मळून ठेवलाय, तास झालं.
त्याला भिजावला की त्याने काल माझी अपदाच केली.
हो ना? काय मग तुम्हाला चपाती लाटाय आली का नाही आत्या मग?
लयच वाईट. कशाचं बाया, नको झालं ती चपात्या लाटा.
नको झालं ना? अयो, एका हाताने तर बघूल सुद्धा उचला ना.
कशाचं उचलतंय.
वांग शिजत आले मस्तपैकी, सगळं सगळं टाकलेलं दिसतं, शेंगदाण्याच राहिलेलं दिसतात टाकायचं.
चांगलं टाकायचं आता शेवट उकाड्यावर टाकायचं म्हणजे तरी.
आता किती 9 वाजल्यात, 9 वाजून गेल्यात मस्तपैकी.
हो. झालं आता उरकलं, कालवण झालं, कणीस मळली, देवपूजा झाली.
तुमचं सगळं उरकलं, पण माझं
तुमचं काय राहिले धुणं नुसतं.
धुणं धुवायचं, गुरपान दाखवायची, खाया संपलं हितलं होतं तेवढं टाकलं आता.
ते टँकी घेऊन.
काय माहिती आता, म्हणलं ती तू लवकर उरका, भाजी काढायची, मार्केटला न्यायची, आमकं करायचंय, फलानं करायचंय, सांगून गेल्या सगळं काम.
त्याला काय कामाला करणार पाहिजे फक्त.
हो, करणाराला काय तवा लय हे आहे. आता दूध घालायला यायचं, फोन लावावं लागेल आता. धार काढून ठेवलेली वाढव झालं. हा, पण आता मिरच्या नसत्या कडीला का?
हाय ते.
हाय त्या, हाय त्या वय. सकाळी तूप हलवलेलं तुम्ही बघितलं, आता ते कडवायचं.
छानपैकी. आणि असं हो काही असं ताक निघले, त्याच्यामुळं म्हणलं की ह्याची मस्तपैकी कढी करावी. आता ताक साखर टाकून प्यायला भारी वाटतं, पण आम्ही दोघी किती प्यायचो होय पुरी अश्विनी. ही गेलं भाऊजी कवाच कामाला.
सध्याला आवडतं सध्याला.
चला मी मोटर चालू केली ती. आता ही ठेवलंय मी, लगेच आली.
बारकं
पाणी निघले काय बघू ना,
तूप कडवायला
राहू दे की हे करायला.
त्याचं गार होत.
काय झालं तर मोठी मोटर केली ती चालू नाही. हो काही सगळं झाडून हे काढलं, अजून कपडे धुवायची हे करायचं. तर सकाळची वाईज दुसरी कामं असते ती बाहेरची अशी सगळी करावं लागते. झाडांना पाणी कुठं काय कर. मोटर चालू केली ती ही दोन वाप भिजलं फक्त, पाणी आता निघतं लगेच. मोटर बंद करते आता. मोटर बंद. सकाळ सकाळ सगळी कामात काम कामात काम करावं लागतं. शेताला जायचं म्हणलं की मग हिरबळ तिकडं 5 वाजता कुठलं घरी जावं आता. गेलं एकदा म्हणजे तिथं बारकं पातेलं होतं त्या, आणि चपात्या डब्यातच ठेवायच्यात आता. त्या टोपल्यात काय होतंय, थोड्या मुंग्या होत्या तर मग पोरं खात नाही ते. मग खालची पण मोटर चालू करायची, वरची तर निघलं पाणी आता ते गिनीगोल झाला. तर धुणं धुवून काढवा झालं. तुझी इकडं धुणं धुते आता आणि मग तिकडं बघते. उकळलं का बटाटा? उकळलं उकळलं. चहा पण उकळला. ही म्हणत्यान चाच झालं, आंघोळ झाले तरी चहा द्याय नाही.
अजून चेक केलं नाही होय.
<laughs> अहो मी झाडत होते ते सगळं झाडून काढलं, केर भरलं
पहिला पहिला
दिलता की. परत गुळांना एकदा खाया टाकून आली, लगेच गुळ वरडायला लागली. तिकडं गिणे गोलात गेलेली दिसली ती. मग म्हणलं आता त्यांना हाय ती ओली सगळं टाकलं खाया. म्हणलं आता कपडे धुवून घ्यावात पाठदिशीने. कसं असतं पटापटा कामं केल्यावर सकाळची बरं वाटतं, नाहीतर एकदा उन्हाचं मग काय उन्हाची पार अंगाच्या आग आगच होती. काय सांगायचं या <laughs> असलं ऊन लागतंय रे देवा, डोळ्यांना तर पुढचं दिसायचंच कमी येतंय पार.
उन्हाचं लय अवघड. आता काय करायचं, दिसलं नाही दिसलं तर.
पण भाजी तर काढावं जावंच लागणार आहे. बापू येत्याला थोड्या वेळाने लावत्यानच फोन, आणि फोनच लावायचं बंद करीत नाही मला. उरकलं का
काय म्हणायचं बापू, टेन्शन.
झालं का? भाजी 3 दिवसात संपवायची, रेशमा सकाळी सांगून गेल्यात. आणि सगळी काढून ही करायचंय.
कशाचे 2 दिवसातच संपल.
मला काय दिसाय ठेवू नका. आता काय करू म्हणलं बाया मी तरी, ऊन लागतंय असलं मुलकाचं.
टाकली कशाला म्हणा तुम्हाला दिसायला.
काय करू आता? फोन लावते की आता, म्हणजे येत्याला वजं हे करत्याला दूध घालून येत्याला. आता पोरांना यायला उशीर होतोय, काय करायचं आता?
आता पोरांना काय त्यांची शाळा सुटल्या की
आता एवढं 15-20 दिवस परीक्षा ही तर पोरांचं अवघडच आहे आता.
हालच आहे.
दूध घालाय बापूंनाच जावं लागणार नाही. छान असं बटाटा शिजला तर चपात्या लाटायच्यात मस्तपैकी. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, बाय. आणि तुम्ही पण या चहा प्यायला. परत म्हणता रेश्माताई चहा पण प्यायला बोलावलं नाही.
आता ती जवळ असल्यावर ती बोलावं लागतं की.
असू द्यावं, म्हणायचं काम असतं आपलं, तेवढंच त्यांना बरं वाटतं.
मग काय, आणि सगळ्यांनी कमेंट लाईक करा बरं का हो आमच्या रेशमासाठी.
हो.
काय करायचं, लय अवघड आहे आमचा व.
काय करायचं व? तू म्हणता तू बसली च्याकडवी तर आत्याला लावले भांडी घासायचं. मी नाही सांगितले आत्याला भांडी घासा, आत्याला भांडी घासायला.
नाही, चपात्याचा डबा घास.
ते डबा चपात्याचा धुयासाठी ते गेले तर माझं म्हणते आणि तू बुटावर शाया लागते बाजीराव थाक तुझा.
नाही, आता ती डबा कसं चपात्याला कडक होत्या तितक्या दिवस
भाकरी नव्हत्या, भाकरी पण आता वाईज ऊन वाढलं की चपात्या हे व्हायला लागल्यात म्हणून हे करायचंय आता.
त्याच्यामुळं आता
बाजरी ही सगळं आत टाकलं मस्तपैकी, हो का अशी थापी लावली. काल तर तुम्ही बघितलं असं नीट सगळं व्यवस्थित ठेवलंय आता घरात. आता काय
कसं सगळं स्वच्छ करून ठेवलं
बिनकाळजी, आता घराचं काम चालू केलं तरी आम्ही काही भेट नाही. आता दळणं करायची गरज नाही, काय नाही, सगळं एकदाच वर्षाचं दळण करून ठेवलं.
झालं.
उपनून कडू उपनून कडू काय
आणि मग तीच परवडतं. 17 बाऱ्या घे सूप घे चाळण, एकदाच नीट केलं परवडतं. घे सूप
एकदाच नीट केलं. आत्या म्हणली 17 वेळा तसलं नको रेशमा, मग 8 दिवस झाला आम्ही तीच करतोय.
घे सूप की घे चाळण की घे पिशवी की सांड चार गहू की सांड कुड्या चार की.
अहो पाणी पाणी विहिरीतलं घडून निघले, बंद करा की बघ.
झालं.
होय, आता ही 2 महिने पाणी जपून वापरायचं बरं का सगळ्यांनीच, कारण का मी पण वापरते, तुम्ही वापरत जा.
असं काय
तसं 2 महिने पाण्याचा थोडं प्रॉब्लेम असतो. होय आत्या?
अगं, तेल सांडी असावं पण पाणी सांडी नसावं.
हो.
तेल सांडी असावं पण पाणी सांडी नसावं.
म्हणजे तेल स्वस्त आहे का?
हो, पण ती त्यातलं भाग आहे ना.
हो ना, मन आहे म्हणजे आमच्या आत्याचं.
म्हण या तेल सांडी असावं पण पाणी सांडी नसावं. लय पाण्याची उदळ भवानी करणारी नसावा.
मग काय, हा करू नाही ना.
त्याच्यामुळे त्याचं मन या जुनी रूढ बाया म्हणायच्या जुन्या म्हणून आपण धरलंय ध्यानात.
नाही बरोबर आहे, तुमच्या आजी पणजी सांगत असेल तसं तुम्ही ध्यानात ठेवलंय. आता तुम्ही पार ज्ञानूला सांगत असता, म्हणजे ज्ञानूनी पुढं वारसा चालू हो तुमचा.
हा मग मग आणि मग माहिती कसं व्हायचं ग?
होय का नाही? मग काय
आपण शिकवलं आणि शेवट तुम्ही ऐकलं तर तुमच्याच फायद्याचं आहे. तुम्ही ट्राय केल्यावर मग काय आहे आता?
नाही, बरोबर आहे.
हा, आणि तुम्ही ऐकता म्हणून तुम्हाला सांगते. जुनं
जुनं जनरल नॉलेज पण पाहिजे. आताच्या जनरल नॉलेज मध्ये पहिल्या जनरल नॉलेज मध्ये पाहिजे थोडा फरक आहे. होय आत्या?
फरक मग जुनं ते सोनं आहे ग, नवं ती भाऊ या, नवं ती भावत या.
बया.
आणि जुनं तीच ऐकणार पाहिजे फक्त सांगणार. ते मला रोजची रोज धुलंच पाहिजे तर ना
पळपूट बेलनं धुवूनच घेतात आत्या सगळी,
घेते ती ग. काय काय चाललंय नियम वाईट आहे इथं, तुला काय माहिती.
हाय का नाही? आमच्यात पळपूट बघा केवढा आहे. आमच्या आत्यानेच आणलाय बरं का पळपूट पण. होय आत्या, कुठून आणलाय?
मी लई लागा राशीनवर नाही तरी मला पटा नाही, ती वाकडा झालाय.
राशीनवरून आणलाय बरं. मग आणि दुसरा या की घेऊन आता.
दुसराच घेणार आहे तुम्ही.
हा ना, नाही ना, वाकडा नाही झाला आत्या, सरळच आहे.
मग थोडा मला वाटतंय बेल तर एक पटाना ती 5 बिल्ली झाली तरी पटा नाही.
नाही चांगला आहे.
काय सांगायचं,
5 वय जास्त आहे ती बिल नाही आपल्यात.
बेलनीच पटा नाही ती.
सध्या तर बाय सगळ्यांना.
आता पळपुटच एक चांगला घ्यायचा एकदम भारी.
गुड नाईट, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, गुड नाईटच म्हणती या.